सेंट्रल व्हिस्टा राजधानी ही देशाची जागतिक ओळख असते. संसदेच्या इमारतीला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण होतील. नवीन संसद इमारतीची येणाऱ्या काळामध्ये देशाला गरज आहे. नवीन संसद उभारत असताना केंद्रीय मंत्रालय एकाच कॉम्प्लेक्समध्ये असावं, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी विचार केला. पंतप्रधान निवासस्थान व कार्यालय, उपराष्ट्रपती भवन, कर्तव्यपथ हा संपूर्ण प्रोजेक्ट तयार करण्यासाठी 20,000 कोटी रुपये खर्च करण्यात आले. याचा फायदा काय होणार आहे? आज सर्व मंत्रालय दिल्लीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, परंतु एकाच इमारतीमध्ये या सगळ्या व्यवस्था उपलब्ध राहिल्या तर कामाला जलदगती होईल. 1000 खासदार बसू शकतील एवढं मोठं सेंट्रल व्हिस्टा हे संसद उभारण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. देशाची वाढणारी लोकसंख्या लक्षात घेता येणाऱ्या काळामध्ये सदस्य वाढणार आहेत याची त्यांना कल्पना आहे आणि म्हणून त्यांनी उचललेलं हे सर्वात मोठं पाऊल आहे की ज्याच्यामुळे देश आणि देशाची असणारी अस्मिता ही जागृत व्हायला सुरुवात होईल.